NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहर व परिसरात सलग दुसऱ्या दिवशी पाऊस, पेरण्यांना वेग, तर सुरुवातीच्या पावसानेच उघडली नगरपालिका व्यवस्थापनाची पोल. कोंडाईबारी घाटात ट्रक आणि कंटेनरची भीषण धडक, 2 ठार तर एक गंभीर जखमी. शहीद मेजर रमेश वसावे यांच्यावर घोडलेपाडा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. मुसळधार पावसाने सावखेडा सबस्टेशन परिसरात हाहाकार. धुळे शहरात शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजीतराजे भोसले यांचे भावी आमदार म्हणून झळकले बॅनर. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यासह परिसरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली आहे. मागील काही आठवड्यांपासून पावसाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर पेरण्यांच्या कामाला वेग देण्याची संधी मिळाली आहे. मात्र या पावसाने नगरपालिकेच्या व्यवस्थापनाची पोल खोलून ठेवली आहे. शनिवारी संध्याकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी तुंबले, रस्ते जलमय झाले आणि याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागला. शहरातील मुख्य रस्ते आणि विशेषतः गरीब नवाज कॉलनी, रजा मशीद परिसरात पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. तेथील नागरिकांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक वर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती असते. नगरपालिका वेळेवर उपाययोजना करत नाही. नागरिकांनी नगरपालिकेच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली आहे. वेळोवेळी तक्रारी करूनही कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यामुळे पावसाळ्यातील समस्या कायम राहतात, अशी प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली आहे. NDT news bureau, Shahada. Kondaibari घाटात ट्रक आणि कंटेनर यांच्यात समोरासमोर धडक झाली, ज्यात 2 व्यक्तींचा मृत्यू झाला असून एक गंभीर जखमी आहे. ही घटना 15 जून रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. NDT news bureau, Dhule. Shahada तालुक्यातील घोडलेपाडा येथील रहिवासी व भारतीय सैन्य दलातील CRPFचे शहीद जवान मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मूळ गावी घोडलेपाडा येथील एका मैदानावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार पार पडले. शेकडो नागरिकांनी अश्रुनयनांनी अखेरचा निरोप दिला. कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते.
लष्करी जवानांच्या पथकाने हवेत बंदुकीचे 3 फायरिंग झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. मेजर रमेश वसावे यांची झारखंड येथे बदली झाल्याने ते अजमेरहून गावाकडे निघाले असताना 10 जून रोजी अपघात झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेचे वृत्त कळताच गाव व परिसर शोकमग्न झाला. यावेळी nandurbar येथील सैनिक बोर्डचे अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रांताधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, विविध अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. shahada शहरापासून जवळ असलेल्या मंदाने युनिटचे सावखेडा सबस्टेशन परिसरात अचानक आलेल्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. वादळ वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे विद्युत पुरवठा कर्मचारी त्रस्त झाले आहेत. मुसळधार पावसामुळे सबस्टेशनच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने अनर्थाची स्थिती निर्माण झाली आहे. या पाण्यामुळे विद्युत पोल कोसळले असून विद्युत कर्मचाऱ्यांना रात्रभर परिश्रम घ्यावे लागले. दरवर्षी या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाढल्याने कर्मचारी संघर्ष करतात. शेतकऱ्यांसाठी हा पाऊस फायदेशीर असला तरी परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सावखेडा सबस्टेशनच्या मुख्य गेटजवळ पाण्याचा निचरा करण्यासाठी एक मोठा नाला आहे, परंतु पावसाच्या जोरदार हजेरीमुळे पाणी सबस्टेशनच्या परिसरात गोळा होते, ज्यामुळे विद्युत कर्मचाऱ्यांना जीव धोक्यात घालून आपले काम करावे लागते. NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. धुळे शहरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजीतराजे भोसले यांचे भावी आमदार म्हणून बॅनर झळकले आहेत. या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. रणजीतराजे भोसले हे धुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख आहेत. बॅनरमध्ये धुळे शहरातील भावी आमदार असा उल्लेख करण्यात आला आहे, ज्यामुळे त्यांच्या आमदारकीच्या संभाव्य उमेदवारीबद्दल चर्चेला उधाण आले आहे. या बॅनरची शहरभर चर्चा होत असून अनेक नागरिक आणि राजकीय नेत्यांनी यावर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. काहींनी भोसले यांच्या उमेदवारीचे स्वागत केले आहे, तर काहींनी यावर टीका केली आहे. भविष्यात होणाऱ्या निवडणुकींमध्ये रणजीतराजे भोसले यांची भूमिका महत्त्वाची ठरेल, असे स्थानिक राजकीय विश्लेषकांचे मत आहे. NDT news bureau, Dhule.